आपले जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सर यांना विनंती करतो, आपण या निमित्ताने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं आणि इंजिनियर इंगोले यांना शुभेच्छा द्याव्या.
सर्व आदरणीय व्यासपीठ आणि सर्व डिग्निटरीज जे आपण स्टेजवर आहात, सर्वांना खूप खूप धन्यवाद आपण मला बोलावल्याबद्दल फर्स्ट ऑफ ऑल. आणि प्रशांत माझे मित्र सारखा आहे, त्यांची वाढदिवस खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप चांगला एक नियोजन ठेवलेलं आहे जे माझ्या इंटरेस्टचे खूप जवळचं आहे की स्टुडंट्सचा गायडन्स आणि एक चांगली पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये कसा आपण काम करू शकतो याबद्दल त्यांनी एक चांगला प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याबद्दल खूप खूप अभिनंदन प्रशांत आणि त्यांची पूर्ण टीमला. तसेच व्यासपीठवर सर्व आमचे काही मित्र पण आहात इथे, तसेच धर्मगुरू भंतेजी, आदरणीय भंतेजी पण आहात, त्यांना पण खूप खूप धन्यवाद इथे वेळ दिल्याबद्दल. आणि मी तीन चार गोष्टी आहे जे सांगणार. मला वाटतो की जे आमचे मित्र अविनाश भोसीकर साहेबांनी सांगितलं आहे, जसा आपण सोशल मीडियावर प्लस वन करतो, तो फर्स्ट ऑफ ऑल मी प्लस वन करतो जे अविनाशने ऑलरेडी सांगितलं आहे की मराठवाडामध्ये जे आमचे एक्सपिरियन्स आहे, मी परभणीमध्ये होतो, नंतर नांदेडमध्ये सुद्धा जवळपास आज तीन वर्ष झाला. माझी जो पर्सनल ओपिनियन आहे, फारुख साहेब थोडासा डिफर करणार, पण माझी जे पर्सनल ओपिनियन आहे हा आहे की स्टुडंट जर तुम्हाला जे आत्ता तुमची फाउंडेशन इयर आहे, मी डायरेक्टली एकदम टू the point येतो की तुमची एकदम हा फाउंडेशनल इयर आहे. आत्ता जे दोन वर्ष चार वर्ष जे तुम्ही मेहनत करणार, हा तुमची पुढची आयुष्यमध्ये कोणता डायरेक्शन तुम्ही घेणार हा सर्व आत्ताचे जे फाउंडेशनल इयर्स आहे, दोन वर्ष चार वर्ष काही पाच वर्ष सुद्धा हा डिसाईड करणार. आणि यामध्ये तुम्ही काही फील्ड घेऊ शकतो, कुठेही तुम्ही जाऊ शकतो, स्पोर्ट्स, पॉलिटिक्स, पण हा जे चार पाच वर्ष आहे माझी ओपिनियन राहणार की पूर्णपणे आम्ही काय सर्व श्रीमंत घराण्याचे नाही, जे एक चांगली मीडियम लोअर मिडल क्लास हा पूर्णपणे फोकस एज्युकेशनवर असला पाहिजे, असे माझी ओपिनियन आहे, एकदम कन्सिडर्ड ओपिनियन.
त्यामध्ये काही बघायचे नाही. मला माझी जे ओपिनियन राहणार हा मध्ये आपण डिबेट करू शकतो खूप मोठा की काय केला पाहिजे, थोडंफार हा पण त्या पण, पण जे पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट तुमची जे फोकस आणि डेडिकेशन हा फक्त तुमची एज्युकेशन करिक्युलम, तुमची थोडफार फिजिकल वेलनेस, हेल्दी राहणार तरी तुम्ही कंटिन्युअसली मेहनत करू शकणार. तो थोडफार फिजिकल वेलनेस, मेंटल वेलनेस आणि तुमची पूर्णपणे फोकस एज्युकेशनवर असली पाहिजे. तेच एक मीडियम आहे जे आत्ता ते जे तुम्ही ऑर्बिटमध्ये आहे नांदेडमध्ये तुमची कुटुंब, तुम्ही जर तुम्हाला नेक्स्ट ऑर्बिटमध्ये जायचे आहे, जसं आपण स्पेस सायन्समध्ये म्हणतो, जर तुम्हाला नेक्स्ट एक डायरेक्शनमध्ये जायचे आहे, चांगली डायरेक्शनमध्ये, ते एकच मीडियम शुअर शॉट मीडियम आहे. अजून बरेच मीडियम लोकांना वाटतो की आम्ही क्राईम पण करू शकतो, शॉर्टकट घेऊ शकतो, काहीतरी आम्ही युवा कार्यकर्ता पण बनणार, पण हा सर्व सुद्धा आहे. पण त्यापेक्षा ज्यामध्ये प्रोबेबिलिटी जास्त आहे सक्सेसची, हा आहे एज्युकेशन. तुम्ही कोणीही डायरेक्शनमध्ये जा, स्पोर्ट्स स्पोर्ट्समॅनसाठी सुद्धा तुम्हाला थोडासा अभ्यास असला पाहिजे की एक मेहनत करण्याची क्षमता, तसेच काय काय नवीन चाललेलं आहे स्पोर्ट्समध्ये सुद्धा, पूर्ण वर्ल्ड लेवलवर काय काय नवीन आलेलं आहे, कोण कोणता वेबसाईट आहे जिथे मी जाऊन स्पोर्ट्ससाठी अभ्यास करू शकतो, कोणता इंटरनॅशनल, नॅशनल, स्टेट, डिस्ट्रिक्ट लेवलचे कॉम्पिटिशन आहे, हा सर्व बघण्यासाठी सुद्धा थोडंफार तुम्हाला बेसिक एज्युकेशन तो असलीच पाहिजे. इथे जर तुम्ही कॉम्प्रोमाइज करणार, इथे जर तुम्ही सांगणार की ठीक आहे एज्युकेशन तुम्ही करू, माझी इंटरेस्ट नाही पण मी नंतर बघू, हा होत नाही. एक बार जर तुमची अपॉर्च्युनिटी, संधी, हा वेळ गेला परत येणार नाही, हा फाउंडेशनल इयर परत येणार नाही. तुम्ही पुढे जाऊन खूप जास्त मेहनत करून कॅचअप करू शकतो. त्यांचे काही नाही, लोक तीस तीस चाळीस चाळीस वयमध्ये सुद्धा एज्युकेशनमध्ये परत येऊन कॅचअप करतो, पण तुम्हाला एफर्ट जास्त लागणार. पण आत्ता जे फाउंडेशनल इयर्स आहे पंधरा ते पच्चीस असा जो वय असतो आमची, हा एकदम महत्त्वाचा वय असतो. त्यामध्ये पूर्णपणे एकदम डेडिकेटेड फोकस एज्युकेशनवर असली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने सुद्धा सांगितलं आहे की education, educate, organize and struggle. तो फर्स्ट जे मुद्दा आहे हा आहे एज्युकेट.
ते तुम्ही एज्युकेशन घ्या, फर्स्ट एज्युकेशन, नंतर तुमची संघर्ष बाकी सर्व गोष्टी येईल. तो फर्स्ट माझी जे ओपिनियन राहणार की एज्युकेशनला एकदम प्राईम इम्पॉर्टन्स द्या. तुम्हाला जे काही एरियामध्ये जायचे आहे, पॉलिटिक्समध्ये सुद्धा तुम्हाला जायचे आहे, ते सर्व चांगली चांगली पॉलिटिशियन्स जे आहे खूप थोडफार आता काय नवीन, अगोदर होता खूप की कमी शिक एज्युकेशनमध्ये सुद्धा चांगले आमचे पॉलिटिशियन्स आलेला आहे. पण आता नवीन जे तुम्ही पुढची पिढीमध्ये वोटर सुद्धा एज्युकेटेड राहणार, त्यांच्यासाठी संवाद करण्यासाठी तुम्हाला बेसिक एज्युकेशन, अर्थशास्त्राची समज, पॉलिटिक्सची समज असलीच पाहिजे. तर जर तुम्ही एज्युकेटेड आहे तुम्हाला एक ॲडव्हान्टेज आहे, फर्स्ट मूव्हर ॲडव्हान्टेज सारखा. तो हा आला की फर्स्ट जे पॉईंट मी सांगत होतो एज्युकेशनची इम्पॉर्टन्स, त्या त्याची अल्टरनेटिव्ह नाही, फोकस हार्डवर्कची अल्टरनेटिव्ह नाही. सेकंड पॉईंट जे मी तुम्हाला सांगतो की there is nothing called smart work. Smart smart work काही होत नाही. स्मार्ट वर्क काय आहे की तुम्ही फर्स्ट हार्डवर्क केलेला आहे, तुम्ही फर्स्ट तुमची जे बेसिक आहे ते कव्हर तुम्ही करून घेतलेलं आहे, नंतर तुम्ही काहीतरी चांगला करणार, अजून टॉपअप जे म्हणतो आपण, हा आहे स्मार्ट वर्क. तो हार्डवर्कची अल्टरनेटिव्ह नाही. स्मार्ट वर्क म्हणून तुम्ही तुमची लेझिनेसला जस्टिफाय करू नका की आम्ही तो हार्डवर्क करणार नाही, आम्ही जास्त टॅलेंटेड आहोत, मी जास्त इंटेलिजंट आहोत, आम्हाला हार्डवर्कची गरज नाही, मी नंतर बघू, आता तो आम्ही स्मार्ट वर्क करणार. हा सर्व you are fooling yourself. माझी ओपिनियन राहणार की हार्डवर्कची अल्टरनेटिव्ह नाही. स्मार्ट वर्क म्हणून तुमची तुम्ही तुमचे वेळ वाया करू नका. Hard work focused in education हा दुसरा होता. तिसरा, मी पोलीस डिपार्टमेंटच्या आहोत, तुम्ही तर नक्कीच सांगणार की गुन्हेगारीबद्दल किंवा कोणीही क्राईमला तुम्ही लाईटली घेऊ नका. आम्ही बघतो आमच्याकडे केस येतो की स्कूलमध्ये, कोचिंग इन्स्टिट्यूट्समध्ये बॅगमध्ये खंजर सापडतो, नाईफ असा सापडतो, काहीतरी गँग चालू आहे सोशल मीडियावर, तुम्ही त्यांचे फॉलो अप फॉलो करून फायरच्या सिम्बॉलमध्ये कमेंट करतो. ठीक आहे, हा भाई त्या भाई, बाप तो बाप रहेगा. ठीक आहे, हा सर्व एक तुम्हाला मिसगाईड करण्याच्या श्युअर शॉट पद्धत आहे. हा मध्ये जायचे नाही. सोशल मीडिया आणि हा गँग गँगबाजीमध्ये जायचे नाही. हा तुमची आणि तुमचे कुटुंब, तुम्हाला आणि तुम्हाला तुमचे कुटुंबला सुद्धा अडचणमध्ये येऊ शकतो. आम्ही रोज केस बघतो तुम्ही जुवेनाईल ऑफेंडर्स पंधरा सोळा सालचे आमच्याकडे काही त्यांच्याकडे खंजर सापडतो, ते माझ्या ऑफिसला येऊन त्यांची पेरेंट्स चक्कर काटणार, ते नंतर कोर्ट कचहरी, आणि तुमच्यावर एक केस आला, एकदम खूप लाईट केस सुद्धा जे तुम्ही म्हणतो त्यामध्ये तुमच्या सरकारी जॉब भेटणार नाही, खूप अडचण येणार. कॅरेक्टर सर्टिफिकेट मध्ये खूप अडचण येणार. तसेच आज तुमची सर्व कुंडली ऑनलाईन अवेलेबल आहे. तुमचे जे काही केस तुमच्यावर आहे ऑनलाईन दिसतो एक क्लिकवर. प्रायव्हेट मध्ये सुद्धा जर तुम्ही जॉब घे जाणार, प्रायव्हेट मध्ये लगेच तुमचे रेकॉर्ड चेक करून तुम्हाला की हा लूज कॅरेक्टर आहे, यांच्यावर तो क्राईम आहे, तुम्हाला प्रायव्हेट चांगले प्रायव्हेट जॉब मध्ये सुद्धा अडचण येणार. तो एकही गुन्हाला, क्राईमला, केसेसला लाईटली घेऊ नका. मी डेली बघतो की हा मुळे खूप अडचण आहे, त्यांचे पेरेंट्स सुद्धा परेशान झालेले आहे फायनान्शियली, मेंटली आणि करिअर वाईज. हा तुमच्यासाठी सोपी गोष्टी नाही. आज मोठ्या प्रमाणावर इथे पेरेंट्स पण आहे. तुम, तुम, तुमच्यासाठी सुद्धा आमची रिक्वेस्ट राहणार की थोडासा लक्ष घाला की कुठे जास्त वेळ देत आहे. आपण नेहमी सांगतो की तुम्ही पण फोकस करा की त्यांचे फ्रेंड सर्कल कसा आहे. तो तो माझी शेवटची तेच एक रिक्वेस्ट राहणार. आता पोलीस डिपार्टमेंट, आपण पोलीस भरतीसाठी तुम्ही खूप लोकांमध्ये प्रयत्न करणार. आमचे काळात आता पोलीस भरती सुद्धा नांदेडमध्ये होणार. मी तुम्हाला सांगू इच्छितो, पोलीस भरती सध्या खूप फेअरली होणार. त्यामध्ये काही ऑनलाईन मध्ये किंवा ग्राउंड्सवर पैरवी किंवा रिकमेंडेशन किंवा इकडे तिकडे काही होत नाही आणि होणार पण नाही. खूप फेअरली तुम्ही जर मेहनत करत असाल, तुमची जर क्षमता असेल तर कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. पण त्याचसाठी तुम्हाला खूप मेहनत करायला लागेल. कॉम्पिटिशन सोपा नाही इंडियामध्ये. इंडियामध्ये जो सर्वात जास्त आहे ते कॉम्पिटिटर्स. सर्व ठिकाणी तुम्हाला ॲस्पिरंट्स भेटणार. पोलीस भरतीची आता वीस हजार सीट येणार, त्यासाठी दोन लाख लोक, चार लाख लोक ऑलरेडी तयार आहेत. पण तुमची कॉम्पिटिशन होणारच. पण मराठवाड्यामध्ये पर्टिक्युलरली नांदेडमध्ये खूप क्षमता आहे. हार्ड वर्क करण्याची मोठी तुमच्यामध्ये पोटेन्शियल आहे. पण जे गरज आहे थोडंफार तर आता असे गायडन्स सेशन आणि तुमची स्वतःची फोकस. मी तुम्हाला जस्ट पोलीस भरतीबद्दल सांगतो. पोलीस भरतीमध्ये ग्राउंड असतो, पण त्यापेक्षा दुप्पट रिटन एक्झाम, हा तुम्ही विसरू नका. मी बघतो आमचे एस्पिरंट्स ग्राउंड द्या, आम्ही भागणार, गोलाफेक, शंभर मीटर, सोळाशे मीटर, पण ते लगेच विसरतो की एक रिटन एक्झाम पण आहे. रिटन एक्झाम डबल इम्पॉर्टन्स आहे. एक सौ मार्क्सचा जर ग्राउंड होणार तो दोन सौ मार्क्सचा रिटन एक्झाम आहे. तर तुम्ही फक्त फिफ्टी पर्सेंट ग्राउंड्समध्ये कव्हर करा, ग्राउंड्समध्ये क्वालिफाय व्हा. जर तुमची रिटन चांगली असेल तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकतो, हा पण तुम्ही विसरू नका. एकंदरीत मी काय सांगू इच्छितो तुम्हाला, खूप फोकस्ड राहून तुमची होमवर्क बरोबर करा, नंबर वन. नंबर टू, इकडे तिकडे डेव्हिएट ना होता, सोशल मीडिया असो किंवा तुमचे आजूबाजूचे चुकीची तुमची रोल मॉडेल्स, ही मी नेहमी सांगतो की तुमची कॉलनीमध्ये दोन तीन भाई दिसणार तुम्हाला जे बुलेटवर फटफट फटफट सकाळी संध्याकाळी इकडे तिकडे फिरणार आणि तुम्हाला वाटणार की अरे खूप मोठा माणूस झाला, त्यांच्याकडे तो गोल्ड चेन आहे, ब्रेसलेट आहे, पण हा सर्व तुम्हाला मिसगाईड करणार. हा सर तुमच्या काय फाउंडेशनल इयर आहे, पुढे तुम्ही जे काही फील्ड घ्यायचे आहे घ्या, पण चांगला रोल मॉडेल्स तुमचे जे आजूबाजू असेल, लो प्रोफाईल पण असेल, पण जे अचीवमेंट खरंच ज्यांनी केलेला आहे ते चांगली रोल मॉडेल्स ठेवा, आजूबाजू बघा आणि चुकीची रोल मॉडेल्स, गँगलॉर्ड्स, भाई यांच्या मागे ना जाता खूप फोकस तुम्ही फक्त तुम्हाला तीन ते चार वर्ष द्या. जर तुम्ही इतके करणार तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. ते चांगला हार्डवर्क करा, फोकस राहून मेहनत करा. तुमच्यामध्ये जी मला वाटतो मराठवाडामध्ये पर्टिक्युलरली खूप हार्डन लोक आहे, खूप जास्त क्षमता आहे हार्डवर्क करण्याची. जसा मी नेहमी माझ्या होम प्लेस जे आहे बिहारमध्ये आहे, तिथे पण खूप जुझारू, खूप हार्डवर्क करनेवाले लोक असतो. त्यापेक्षा मला वाटतो मराठवाडामध्ये जे हिस्टॉरिकल रिजन्स आहे, जॉग्राफिकल रिजन्स आहे, त्या रिजन्स मुळे इथे पण खूप हार्ड वर्किंग स्टुडंट्स आहे. फिजिकल्समध्ये असो किंवा क्लासरूममध्ये असो, तर तुमच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. खूप हायर व्हिजन ठेवा. असा नाही की आम्ही फक्त कॉन्स्टेबलमध्ये झाला तो आमचे संपला विषय. मोठा व्हिजन ठेवा. P S I, U P S C पण स्टेप्स वाईज जा. असा नाही की फक्त मी युपीएससीचं नाव घेऊन घरी बसलेला आहे आता की मी काही करणार नाही, करणार तो मी I S, otherwise मी घरी बसणार, असा पण करायचे नाही. स्टेप्स वाईज घ्या, एक एक स्टेप्स घ्या घ्या. सक्सेस फेल्युअर येत राहणार, पण तुम्हाला सतत चार पाच वर्ष तुम्ही डेडिकेट करा तुमच्यासाठी, तुमची आई वडील, तुमची कुटुंबसाठी, नक्कीच तुम्हाला सक्सेस भेटेल. तुमच्यामध्ये पोटेन्शियल आहे ही मी तुम्हाला सांगू शकतो. आणि फोकस राहून आजूबाजू डेव्हिएट ना होता मेहनत करा. आणि my my best wishes are always with you. आमचे पोलीस डिपार्टमेंट, माझी office twenty four into seven तुमच्यासाठी ओपन आहे. तुम्ही कधीही या, तुमची पर्सनल हेल्पसाठी, गायडन्ससाठी आम्ही तयार आहोत. आमची थोडंफार कधी कधी सोशल इनिशिएटिव्ह मी पण घेतो ज्यामध्ये जास्त स्टुडंट एंगेजमेंट राहू असं माझी प्रयत्न असतो नेहमीच. तुम्ही सर्व welcome आहात, पेरेंट्स सुद्धा आणि आमचे my dear student सुद्धा. तुम्ही कधीही या माझ्या ऑफिस वेळ घेऊन आम्ही सोबत बसून डिस्कशन करू. पण तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे, महाराष्ट्राला सुद्धा आणि पूर्ण देशला सुद्धा. तुम्ही अजून जास्त मेहनत करा आणि चांगला करा फ्युचरमध्ये. माय बेस्ट विशेस. प्रशांतला परत एक बार वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा प्रोग्राम घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद माननीय.